लोकमंगल बँकेच्या वतीने उल्लेखनीय कार्य केलेल्या कर्तृत्ववान महिलांचा सन्मान करून महिला दिन साजरा. आमदार सुभाषबापू देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली कार्यरत असलेल्या लोकमंगल बँकेच्या वतीने 8 मार्च जागतिक महिला दिनानिमित्त विविध क्षेत्रातील उल्लेखनीय कार्य केलेल्या महिलांचा सन्मान करून महिला दिन साजरा करण्यात आला. नीलमनगर येथील शरणमठ येथे साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाप्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून अर्चना वडनाल, प्रदेश महिला मोर्चा चिटणीस विजया वड्डेपल्ली, शहर महिला मोर्चा अध्यक्ष इंदिरा कुडक्याल, माजी शहर महिला आघाडी अध्यक्ष माजी नगरसेविका वरलक्ष्मी पुरुड, माजी नगरसेविका अनिता कोंडी, माजी नगरसेविका डॉक्टर श्रीपाद माने, आयुर्वेदिक डॉक्टर सुजाता आकेन, माजी नगरसेविका यांची उपस्थिती होती. या कार्यक्रमाचे सत्कारमूर्ती रमा कुरापाटी, समाजसेविका व बीडी कामगार रोहिणी जोशी, अंगणवाडी सेविका रजनी कोल्हापुरे, आशा वर्कर विमला कोरे, हिरकणी बहुउद्देशीय संस्था अध्यक्ष शकुंतला शरगुंडे, ज्युडो कराटे नॅशनल लेव्हलमध्ये प्रथम क्रमांक बालम्मा सपार, ई सेवा केंद्र चालवतात व समाजसेविका रेणुका नामपेल्ली, विडी कामगार. या प्रसंगी या महिलांचा बँकेच्या वतीने सन्मान चिन्ह व प्रमाणपत्र देऊन सन्मानित करण्यात आले आहे. या प्रसंगी महिलांना बँकेच्या विविध कर्ज योजनेची माहिती, ठेवीची, रिकरिंग खात्यांची व अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाच्या कर्ज योजनेची तसेच पर्यटन विभागाच्या आई कर्ज योजनेची सविस्तर माहिती देण्यात आली. या प्रसंगी महिला वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक संगीता कदम यांनी केले. सूत्रसंचालन गंगाधर जुळे यांनी केले. तसेच बँकेच्या विविध कर्ज योजनांची माहिती व ठेवीची माहिती उपस्थित महिलांना दिली. आभार उर्मिला पोगुल यांनी मानले. यावेळी डॉक्टर श्रीकांत माने यांनी महिलांना स्वतःच्या आरोग्याची काळजी कशी घ्यावी याबद्दल माहिती दिली. बँकेचे कर्मचारी विनायक यरगल, रमेश आसंगे, बाळकृष्ण कळसकर, कन्हैया रेड्डी, इरण्णा स्वामी, माधुरी भोसले, विशाखा कुलकर्णी आदी उपस्थित होते. तसेच या कार्यक्रमासाठी सोमनिंग कोळी, महेश आंबट, सिद्धाराम खजुर्गी यांचे सहकार्य लाभले.